इतकी गर्दी गर्दी आणि महालक्ष्मीचं काही मिळालं नाही. सगळंच AC BC सगळं फुल झालं. आता पहिल्यांदा मी काय करणार आहे, आज पातळ पोह्याचा chivda करणार आहे. माझ्या लग्नातला आहे हा साचा. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे मंडळी. आणि मी चाललेली आहे रिझर्वेशनला. ह्याच्यामध्ये डबा आहे. आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. भगवान हनुमान सगळ्यांच्या इच्छा सगळ्यांना सुखी ठेवू दे, सगळ्यांना आरोग्य देऊ दे मुख्य म्हणजे. आणि रिझर्वेशनला चालले, साहेब गेले 5 वाजता ॲक्च्युली. आणि खिचडी बनवून घेतलेली आहे मी टिफिनला त्यांच्यासाठी, कारण त्यांना ऑफिसला जायचं आहे तिथून. आणि मी थांबणार आहे लाईनमध्ये मग, कारण की तात्काळचं रिझर्वेशन असं होत नाही, जाऊन तिथं करावंच लागतं आहे, ऑनलाईन होत नाही ते रिझर्वेशन. चला मंडळी जाऊया, खूप वेळ झालेला आहे आणि त्यांनी वाट बघताय. तिथं लाईन लागली, बोलेस रात्रीपासून लाईन लागली तिथं. स्टेशनला आलेले आहे, पोहोचले, बघू किती लाईन आहे. अहो इतकी गर्दी गर्दी आणि महालक्ष्मीचं काही मिळालं नाही. सगळंच AC BC सगळं फुल झालं, प्रीमियर फुल झालं सगळंच. आणि मग कोयनेचं घ्यायला लागलं शेवटी. कोयनेचं पण थर्ड ACचं घेतलं आहे. बघू आता काय होतंय. कोयनेने की नाही दिवसभरचा प्रवास असतो, लय वैताग येतोय, पण काय करणार, ते तरी मिळालं. कारण की ट्रेनचं तिकीट मिळणं तात्कालमध्ये भयंकर अवघड असते. चला मंडळी जाऊया आता घरी. गुड आफ्टरनून एव्हरीवन, कसे आहात मंडळी? आणि रिझर्वेशन करून आले. या रिझर्वेशनच्या चक्करमध्ये की नाही तुम्हाला सांगते, काय समजत नव्हतं होते की तिथं गेल्यानंतर सगळं फुल होतं रिझर्वेशन. गेल्या गेल्या प्रीमियमचं फुल झालं, त्याच्यानंतर आपलं काय म्हणतात त्याला, इकॉनॉमी असते, 3A economy म्हणून असते ACमध्ये रिझर्वेशन, ते पण फुल झालं लगेच. थर्ड ACचं पण फुल झालं महालक्ष्मीचं. मग शेवटी मला कोयनेचं करावं लागलं, ते पण थर्ड ACचं मिळालं. आणि आता आले मी, थोडा वेळ झाला आणि बाजून थोडंसं झाडू मारायला मला मदत केली.
आणि आता मी पण थोडं आवरलं आहे. आता स्वयंपाकात काय मला एवढं भूक नाही आहे, म्हटलं आता chivda थोडासा करून घ्यावा, कारण हा chivda खूप दिवसापासून आणून ठेवला आहे मी, पण करायचं काही झालेलं नाही. आणि एक तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे फ्रीजमध्ये की नाही मी हे चकलीचं भाजणीचं पीठ करून ठेवलं होतं आणि ते काय चकली माझ्याकडून ह्या आता तर हे 1-2 महिने गेली, माझी तब्येत म्हणावी तशी बरीच नव्हती आणि ते काही माझ्या लक्षातच आलं नाही ते करायचं आहे. ते डब्यात राहिले, ते डब्यातच राहिले. पीठ चांगलं आहे, फ्रीजमध्येच होतं. आणि आता म्हटलं ते थोड्याशा चकल्या करून टाकाव्यात आणि असंच राहून जाते. आता पहिल्यांदा मी काय करणार आहे, आज पातळ पोह्याचा chivda करणार आहे. अर्धा किलो पातळ पोहे आणलेले मी, पण ते काय chivda बापरे झालंच नाही, लक्षातच नाही सगळ्या गोष्टी करायचं. पण आता थोडी तब्येत पण बरी आहे आणि सोहमनं मला सांगितलेलं आहे चुरमुऱ्याचा भडंग घेऊन ये म्हणून, पण भडंग काय आता म्हटलं हा chivda आहे हा संपू, आणि तिथे जर जमलं तर मग कोल्हापुरात करता येईल भडंग, त्याच्यामुळं मग काही चिरमुरे आणल्या नाहीत. आणि हा व्यवस्थित चाळून घेतलेला आहे मी, आता हा भाजून घेते. आणि हे चिवड्याचं साहित्य घेतलेलं आहे बघा, काय आपलं नॉर्मल सगळेजणच करतात chivda, चिवड्याचं काय विशेष नाही आहे. आणि हे आहे धने आणि बडीशेपची पावडर आहे, ठेचलेला लसूण आहे, डाळवा आहे, कढीपत्ता आहे, खोबरं आहे, ओली मिरची आणि ओली म्हणजे हिरवी मिरची आणि हे शेंगदाणे हे घेतलं आहे. आणि बारीक करून घेतलेले आहे साखर पावडर, चाट मसाला घेतला आहे आणि थोडंसं आपलं काश्मीरी मिरची पावडर आहे. आता घालून पटपट की नाही हा chivda करून घेते. आधी हे भाजून घेते आणि चकलीचं पण करायचं आहे. चकलीचं पीठ की फ्रीजमध्ये जर ठेवला असाल तुम्ही तर थोडा एक तासभर त्याला आधी काढून ठेवायला लागते, म्हणजे ते नॉर्मल टेम्परेचरला येतं आणि मग चकल्या चांगल्या होतात. तो दाखवते मी कशा करणार आहे, थोडक्यात दाखवणार आहे. हा काही फराळ नाही आहे, <laughs> म्हणजे असं एवढं शूट करायची एनर्जी नाही, कारण उद्या सकाळी आम्हाला जायचं आहे आणि पॅकिंग काहीच झालेली नाही. डॉलून तर काहीच केलेलं नाही. मुख्य म्हणजे ते काय डॉलूचं जायचं पॅकिंग ऑलरेडी झालं आहे पुण्याला, आणि कोल्हापूरला जायचं पॅकिंग झालं नाही. का तिचं सगळं आणलं, सगळं स्वच्छ केलं, तिचं जे सगळं काही कपडे हे ते होतं सगळं, ते सगळं परत मी पॅक करून ठेवलं, कारण म्हटलं इकडे राहायला नको परत, म्हणून तिचं सगळं पॅकिंग झालं आहे. पण कोल्हापूरला जायचं पॅकिंग झालेलं नाही आहे. आता हे सगळं करते आणि मग पॅकिंग करायला घेते. हे दोन बॅचमध्ये मी तळून घेणार आहे, सॉरी भाजून घेणार आहे पोहे. हे थोडे आणि हे थोडे, थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे की नाही पोहे असे जास्त आकसत नाही आणि थोडं कुरकुरीत राहतात. आता एक एक साहित्य तळून घालूया. त्यासाठी पहिल्यांदा मी कढीपत्ता तळला आहे, शेंगदाणे तळले, डाळवं तळले, व्यवस्थित तळून घ्यायचं. आणि खोबरं तळले, मनुका तळलेत आणि शेवटी मी तळलेलं आहेत हे काजूगर, थोडंसं तुकडा काजूगर होते माझ्याकडे, ते तळलेले आहेत. आता फोडणी करूया. थोडंसं तेल कमी केलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरं घातलं आहे, मोहरी घातले आणि थोडासा जो आपल्याला ठेचलेला लसूण होता ना तो आधी घालून घ्यायचा. म्हणजे काय होते, लसूण आणि जी हे असते मिरची असते ना ती थोडीशी तळायला वेळ लागतो आहे, त्यामुळे थोडंसं मीडियम गॅस करून की नाही व्यवस्थित तळून घ्यायची. नंतर मग ती की नंतर चिवडामध्ये असं जर मऊ पडलेले असेल तर chivda पण मऊ होतो आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित लसूण आणि मिरची चांगली तळून घ्यायची. आता मी घातलेलं याच्यामध्ये हिंग आणि जी आपले धने आणि बडीशेपची पावडर होती ती घातली. चांगलं असं खरपूस तळून झाल्यानंतर हळद घातली आणि गॅस बंद केला आहे, कारण जर आपण गॅस चालू करून मसाले घातले तर जळतात आणि तेलकट म्हणजे जळकट होतो chivda. आणि आता मी घातलेले आहेत गरम मसाला, थोडंसं आपलं काश्मीरी मिरची पावडर घातले, खसखस घातलेली आहे आणि आपला चाट मसाला घातला आहे, मीठ घातलं आहे आणि शेवटी आमचं जर कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्याचा एक चमचाभर घातलेला आहे मी, थोडासा तिखटपणा येण्यासाठी. ऑलरेडी याच्यामध्ये आपण मिरची घातले त्यामुळे काही जास्त करायची गरज नाही. आणि ह्या जे केलं होतं हे ओतताना मी घेतलेलंच नाही शूट, त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्हाला आता दाखवते मी इकडं पिठी साखर घालताना सगळा मसाला आणि पिठी साखर अगदी व्यवस्थित चोळून ह्याला लावून घ्यायचं. असा तुम्हाला कलर दिसत नाही आहे काय माहिती कॅमेऱ्यामध्ये, पण चिवड्याला छान असा कलर आलेला, अगदी मस्त झालेला. बघ chivda बघू शकता, अजिबात ते असं आकसले नाहीत पोहे, खूप असे असे एकदम असे आकसून कमी झालेले नाहीत, आहेत तसे आहेत पोहे. त्यामुळे मीठ टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता मस्त झालेला आहे, खूप खमंग लागत होता. तर हवा यायला लागली. <laughs> chivda करून झालाय, आता करूया चकली. तर चकलीसाठी मी इकडे तेल गरम करत ठेवलेलं आहे. हे 1 किलोच्या आसपास पीठ असावं आणि ह्या वाटीनं बरोबर मला 1 वाटी तेल लागतंय. मी ते तेल गरम करत ठेवलंय. आणि हा आहे आपला कांदा लसूण मसाला नाही आहे, नॉर्मल माझ्याकडे जो घाटी मसाला असतोय तो आहे. कांदा लसूण मसाला घातला ना त्याची टेस्ट थोडी वेगळी येते, त्यामुळे मी चकलीला तो मसाला कधी वापरत नाही. हा मसाला घालूया. थोडंसं तिखट चकली म्हणून थोडं जास्त घातलंय, तुमच्या सोयीनुसार घालू शकताय. आणि थोडासा हिंग घालायचा कधी पण चकलीमध्ये, किंचितशी हळद घालायची, जास्त हळद घालायची नाही तर चकलीचा कलर असा काळपट येतोय. आणि घालूया पांढरे तीळ, नंतर घालूया मीठ. ते काही भाजणी आहे त्याच्यामुळं की नाही वेगळा काही मसाला घालायला लागत नाही. आणि ओवा, ओवा थोडा हातावर असा चुरून घालायचा. हे सगळं मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये तेल गरम झालं आहे ऑलरेडी, ते घालूया आपण. आता हे सगळं तेल की नाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठाला अगदी चोळून चोळून लावून घेते आणि मग गरम पाण्यामध्ये पीठ मळते. मी कधी उकड काढून चकली करत नाही, कारण की ती चकली खूप तेल पिते उकड काढलेली, असा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळे मी नेहमी असंच करते, फक्त उकळलेल्या स्टेजचं पाणी घालायचं, जास्त उकळून घालायचं नाही.
कधी पण बघा उकडलेली जे म्हणजे उकड जे काढून आपण पीठ चकली करतो ना, त्याची चकली ना हमखास तेलकट होते असं मला वाटतंय, कारण माझं एकदा दोनदा झाले तसं त्याच्यामुळं. आणि मी नेहमी असंच करते. मग कधी पण तुम्हाला सांगते, उकळलेलं त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, उकळण्याच्या स्टेजमध्ये आलेलं असतं ना ते घालायचं पाणी, बरोबर होते चकली. चला आता हे पीठ मळून घेते सगळं व्यवस्थित, असं तेल लावून घेते आणि मग पीठ मळून घेते. तर मंडळी असं पीठ की नाही चिकट मळून घ्यायचं चांगलं, घट्ट मुळा असा गोळा मळून घ्यायचा बघा इथपर. आणि आता याच्यामध्ये मी घातलेला आहे माझ्याकडं की नाही हा लाकडी साचा आहे, माझ्या लग्नातला आहे हा साचा, जे लग्नामध्ये मला दिलेला आहे आईनं. आणि आता चकली करून घेऊया, खूप छान काटेरी चकली होते ना. आता आपण सोडूया, चकली करून घेतले, आता सोडूया आपण. तेल अगदी कडकडीत गरम पाहिजे. आता की नाही चकली टाकून झाली की मग आपण गॅस मीडियम करायचा आणि चकली व्यवस्थित भाजून घ्यायचं. कमी झाले, आता आपण पलटून घेऊया चकली. आता ही चकली बघू शकताय किती छान झाले. आणि शेवटचं 1 मिनिट की नाही आपण फुल गॅस करायचा आणि मग चांगली अशी भाजून घ्यायची, कुरकुरीत होते मग, खुसखुशीत पण होते ही चकली. बघू शकताय अजिबात तेलकट न झालेली चकली आहे ही.
थोडी सुकली की तुम्हाला दाखवते, थंड झाली की. अशा प्रकारे हे पीठ आहे बघा, एवढं पीठ नेहमी झाकून ठेवायचं, थोडंसं गरमच पाहिजे पीठ. आणि ह्या चकल्या आता करून घेते पटपट, कारण शूट करत बसले तर मला पॅकिंग पण करायचं आहे. तर तेल पण परत गरम करायचं बरं का, कडक गरम करायचं आणि मग चकली सोडायची, म्हणजे अजिबात चकली सुटत नाही किंवा विरघळत नाही तेलामध्ये. तुम्ही जर असं थंड तेलामध्ये टाकले ना तर चकली अशी नक्की विरघळते. आणि टाकून झालं की मग थोडासा गॅस कमी करायचा. आता हा आहे chivda, खूप छान झाला आहे chivda पण, डालून आमच्या खाऊन बघितला, मस्तच झाला आहे. आणि चकली दाखवते तुम्हाला. चकलीचा कलर बघा आणि चकली किती छान झालेली आहे. तुम्हाला एक मी तोडून दाखवते आणि अजिबात तेलकट झालेलं नाही. तुम्हाला अगदी उजेडात दाखवते बघा, जवळून बघा तुम्ही, जरा तरी चकली तेलकट झाले काय, जराही नाही बघा. जरा तरी तेल लागते का बघा हाताला. मस्तच झाल्यात. नेहमी चकल्या अशाच करायच्या. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप काम आहे, पॅकिंग करायचं आहे आता, पटकन सगळं पॅकिंग करून घेते. पाय पण दुखले बरेच, कारण बराच वेळ लागला हे सगळं करायला. चकल्या तळायला थोडा वेळ लागतो त्याच्यामुळं. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, सी you soon.